धाराशिव पोलीस दलातील श्वान पथकातील प्लुटोचं नुकतंच निधन झालं. प्लुटो हा अतिशय हुशार आणि चपळ प्राणी होता. डॉबरमॅन जातीचा असलेला हा प्राणी त्याचे हँडलर स्वप्नील ढोणे यांनी अगदी तीस दिवसाचा असल्यापासून या प्लुटोला त्याचा सांभाळ केला होता. ढोणेज कॅनॉलमधून या प्लुटोची त्याला स्वप्नील ढोले यांनी चांगल्या प्रकारे ट्रेनिंग दिलं होतं. त्याने आतापर्यंत दोनशे पन्नासच्या वर गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पोलीस दलाची मदत केली होती. प्लुटोला अनेक पुरस्कार प्राप्त झाले होते. अशा प्लुटोची अचानकपणे एक्झिट ही धाराशिव पोलिसांना जिवारी लावण्यासारखी आहे. उमरगा तालुक्यामध्ये एक घरफोडी झाली होती. त्याचा तपास करण्यासाठी प्लुटो गेला होता. त्याने पाच ठिकाणी झालेल्या घरफोड्यापैकी तीन ठिकाणी तपास केला आणि त्याला धाप लागल्यामुळे त्याच्या सहकाऱ्यांनी त्याला तुळजापूर येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथून त्याला सोलापूरमध्ये हलवण्यात येणार होतं, परंतु त्याआधीच त्याचा अंत झाला. प्लुटोच्या अचानक एक्झिटमुळे त्याचा हँडलर असलेला स्वप्नील ढोणे अगदी ओक्साबोक्शी रडत होता. धाराशिव पोलीस दलातील प्लुटोच्या अचानक एक्झिटमुळे ही पोकळी भरून निघणार नाही.
सोगाट सलामी शल सोगाट बाजू शल सोगाट लास्ट पोस्ट सलामी देगे सलामी शल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.